कर आमच्या हक्काचा म्हणलं की नाही कोणाच्या बापाचा म्हणा. कर आमच्या हक्काचा, कर आमच्या हक्काचा. देत कसं नाही? देत कसं नाही? कर आमच्या हक्काचा, कर आमच्या हक्काचा. कर बुडवणाऱ्या प्रशासनाचा, कर बुडवेगिरी करणाऱ्या प्रशासनाचा, कर आमच्या हक्काचा, कर आमच्या हक्काचा. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? कर आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
अरे देत कसं नाही? अरे देत कसं नाही? कर बुडवणाऱ्या कारखाना प्रशासनाचा, कर बुडवेगिरी करणाऱ्या कारखाना प्रशासनाचा, कर बुडवेगिरी करणाऱ्या कारखाना प्रशासनाचा, कर आमच्या हक्काचा, कर आमच्या हक्काचा. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? कर आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
कर आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा. नाही कुणाच्या बापाचा.
कर आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
देत कसं नाही? देत कसं नाही? देत कसं नाही?
कर चुकवेगिरी करणाऱ्या कारखाना प्रशासनाचा.
बारीक दोना की बारीक बारीक दोना की.
कर आमच्या हक्काचा.
पाना पाना.
कर आमच्या हक्काचा. देत कसं नाही? देत कसं नाही? देत कसं नाही? कर आमच्या हक्काचा. कर आमच्या हक्काचा. नाही देत कसं नाही? देत कसं नाही?
कर आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
कर आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कर चुकवेगिरी करणाऱ्या कारखाना प्रशासनाचा, कर चुकवेगिरी करणाऱ्या कारखाना प्रशासनाचा,
धिक्कार असो. धिक्कार असो.
कर कर आमच्या हक्काचा.
आमच्या हक्काचा, कर आमच्या हक्काचा, कर आमच्या हक्काचा, कर आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा. कोण म्हणतंय देत नाही?
कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही?
नाही, पण आज तुम्ही दोन वेळेस लिखी द्यावं.
अरे वो त्यासाठी दोघं तिघे आम्हाला
हो ना, हो ना.
हे बघा, नाही नाही, मला सगळे चर्चा करावं लागेल का नाही?
करा ना सर, तुम्ही चर्चा करा ना.
आश्वासन भेटलेलं आहे प्रशासनाकडून.
आता सध्या MD साहेबांनी आम्हाला लिखित आश्वासन दिलेलं आहे. उमरेगव्हाण ग्रामस्थांचे घंटानाद आंदोलन स्थगित करण्याबाबत त्यांनी लेखी दिले. वरील संदर्भ विषयान्वये आपणास कळवू इच्छितो की सदरील विषयी आम्ही कारखाना व्यवस्थापनाशी सविस्तर चर्चा करून आपणास कळवू, तरी आपण घंटानाद आंदोलन स्थगित करावे, असे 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 लेखी पत्र दिलेलं आहे. तेवढं काय लई शासनानं प्रशासनानं हे दिलेलं नाही. तर ह्या पत्रावर आम्ही आजचं आंदोलन स्थगित करतो आहोत आणि ह्याच्या पुढे जर त्या कारखाना प्रशासनानं काही ठोस ह्याच्यावर निर्णय नाही घेतला तर ह्याच्यापेक्षा उग्र आंदोलन करू. एवढंच बोलून
ही एक बातमी करू आणि
ग्रामपंचायत अधिकारी उमरेगव्हाण. थोडक्यात सांगायचं म्हणजे ग्रामपंचायतचा हा व्यवसाय कर आहे कारखान्याचा. आम्ही ह्यांना 2014पासून कर मागणी बिल दिले, रीट दिल्या, पुन्हा जप्तीच्या नोटीस दिल्या, लोक अदालत मार्फत देखील ह्यांना आम्ही नोटिसा दिल्या किंवा कर भरणा करावा. त्या संदर्भात आम्ही हे नोटिसा दिल्यानंतर त्यांनी काही त्यांचं आम्हाला न कळाल्यामुळे किंवा त्यांचा काही प्रतिसाद न भेटल्यामुळं ग्रामपंचायतने मासिक सभेने ग्रामसभेने असा ठराव घेतला की आपण घंटानाद करू. त्या अनुषंगानं आज दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी आम्ही घंटानाद आंदोलन केलं. काही कालावधीनंतर प्रशासनाचे MD sir आम्हाला इथं गेटवरती आले. घंटानाद आंदोलन एक तासापूर्वीपासून चालू असताना आणि MD sir आले व MD सरांनी असं आश्वासन दिले की आम्ही प्रशासनाशी चर्चा करून तुम्हाला कर देण्यासाठी आम्ही प्रशासन चर्चा करू व तुर्तास काय आहे ते तुमचा कर भरण्याचा विषय आम्ही निकाली काढू, असे कळवून त्यांनी लेखी दिले की तात्पुरतं तात्पुरतं आंदोलन स्थगित करावं. यापुढे आम्ही सांगतो, त्यांच्याकडून जोपर्यंत आम्हाला काय कर भरणा होणार नाही ह्याच्यापेक्षा देखील आम्ही पुढील ग्रामपंचायत उग्र आंदोलन करू. जोपर्यंत ग्रामपंचायत टॅक्स मिळणार नाही तोपर्यंत हे प्रकरण चालूच राहणार आहे. हे प्रकरण संपलेलं नाही, फक्त हे स्थगित झालेलं आहे. धन्यवाद.
नागनाथ दत्तू बोरगावकर, उमरेगव्हाण ग्रामपंचायतचा उपसरपंच.
आपल्या या उमरेगव्हाण ग्रामपंचायतच्या वतीनं 2014पासून सतत कारखान्याबरोबर पत्रव्यवहार चालू आहे की बाबा आमचा टॅक्स द्या, आमचा कर द्या. दरवेळच्या वेळी कोणती का बॉडी असताना त्यांनी मागणी केलेलीच आहे कराची आणि कारखान्यानं त्यांना टोलवाटोलवी टोलवाटोलवी करून इथंवर आणलेलंच आहे. मग आता ह्या 2 वर्षामध्ये आम्ही 3 लोक अदालतीच्या नोटीस दिल्या. लोक अदालतीमध्ये कोर्टामध्ये सुद्धा कारखान्याचा प्रतिनिधी कोणी कारखान्यानं पाठवलेला नाही, त्यांना सुद्धा उत्तर नाही. आणि वेळोवेळी ह्या 2 वर्षामध्ये आम्ही 5 वेळेस कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे, तरीही कारखान्यानं काय दखल घेतलेली नाही. आता आज घंटानाद आंदोलन केल्यावर कुठं तर एक छोटंसं एक पत्र त्यांनी देऊन आमचं घंटानाद आंदोलन आजचं तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. ह्याच्या पुढं काय त्यांनी निर्णय घेते तर आमचा टॅक्स कधी देतात ते बघू, नाही दिला तर त्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू.
किती कर थकीत आहे कारखान्याकडे?
जवळपास 60 लाख रुपये कर ग्रामपंचायत थकीत आहे त्यांच्याकडे आज रोजीला.